नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही GMC Kolhapur यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याचा निकाल लावण्यात आलेला आहे. हा निकाल कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, GMC कोल्हापूरमध्ये गट या पदांची भरती निघालेली होती, तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा निकाल कशा प्रकारचा आहे.
बघा मित्रांनो, तुमची जी परीक्षा होती ते IBS कंपनीमार्फत घेण्यात आलेली होती. ठीक आहे, तर IBS कंपनीने आपला निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर एकूण 95 जागा होत्या आणि 95 जागा ह्या वेगवेगळ्या पदांमिळून भरल्या गेलेल्या होत्या. तर या ठिकाणी हा जो निकाल पाहता आपण, हा पिऊनचा आहे, शिपाईचा आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता पिऊन. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचा 200 मार्क्सचा पेपर होता आणि 200पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर 200पैकी हायेस्ट 164 आहे. ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स असते त्यांचाच निकाल, त्यांचेच मार्क्स या ठिकाणी दाखवले जातात IBPS मार्फत. तर शिपायासाठी 332 विद्यार्थी असे आहे त्यांना 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे. जर तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स असेल तर तुमचं नाव, तुमचा निकाल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ठीक आहे, जर तुमचं नाव तुमचा निकाल यामध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क मिळालेले आहे, तुम्ही डिस्क्वालिफाय झालेले आहे. तर बघा मित्रांनो, नंतरची पोस्ट हेल्परची. तर हेल्परचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हेल्पर 164 हायेस्ट यामध्ये पण आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जर 90पेक्षा कमी मार्क्स असेल तर तुमचं नाव यामध्ये येणार नाही. तर सर्वात जास्त जागा जर मित्रांनो ते कक्षसेवकच्या होत्या, वार्ड सर्वांच्या होत्या. ठीक आहे, 56 जागा या वार्ड सर्वांच्या होत्या. तर वार्ड सर्वांचा निकाल या ठिकाणी सर्वात जास्त लागलेला आहे. हायेस्ट या ठिकाणी आहे 170वाला, 170वाला या ठिकाणी हायेस्ट आहे वार्ड सर्वंटचा. ठीक आहे, तर वार्ड सर्वंटमध्ये 3112 विद्यार्थी क्वालिफाय केलेले आहे कॉमन मेरिट लिस्टमध्ये. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे असे 3112 विद्यार्थी आहे कक्षसेवक या पदासाठी, कारण कक्षसेवकच्या सर्वात जास्त जागा या GMC कोल्हापूरमध्ये होत्या. ठीक आहे, तुम्ही जर तुमचं नाव यामध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स मिळालेले आहेत.
जर तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स असेल तर तुमचा निकाल तुम्हाला यामध्ये दिसणार नाही आहे, कारण तुमची एक्झाम IBPS कंपनीमार्फत घेण्यात आलेली होती. कधीही 90पेक्षा कमी मार्क्स ज्या विद्यार्थ्याला मिळते त्यांचे मार्क्स या ठिकाणी दाखवत नाही. फक्त जे विद्यार्थी 90पेक्षा जास्त आहे, 90 आहे, त्यांचेच मार्क्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. तरी संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.